बामण डोंगरी स्टेशन आहे, स्टेशन पासून सरळ इथे आपला दुकान आहे.
शॉप आहे. येस,
तो या उलवे सेक्टर एकोणीस ला बामण डोंगरी स्टेशन पासून फक्त पाचशे मीटर वर.
एकोणीस पाचशे मीटर.
आणि शॉप बघितला, शॉप साठी एका पोराची गरज आहे आपल्याला. सो कोणाला खरंच गरज असेल ना त्यांनी कॉन्टॅक्ट करा, मी नंबर देतो डिस्क्रिप्शन मध्ये.
काय
पापलेट बघ, पापलेट कसा काम.
बारीक आहेत.
आम्ही पण बारकच आहोत अंगाशी. ताजं आहेत ना, द्याचा लागतं.
या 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 या.
या शिफ्टिंग
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
शिफ्टिंग हसते चॅनल वर
आणि आम्ही आज चाललेलो आहोत कुठे हो?
शॉप वर नवीन
येस, नवीन शॉपवर. आणि सोबत आम्हाला कंपनी दिलेली आहे संकेत भाऊ.
संकेत. हॅलो, आजपासून आपण लाईट लाईट शिफ्टिंग चालू केलेलं आहे.
हॅलो. हो, सगळं सामान घेतलंय, नवीन स्टॉक.
शिफ्टिंग ना म्हणजे नवीन स्टॉक आहे हो.
शिफ्टिंग म्हणजे काल हे मालाला गेलेले आणि तो मा तो माल तो माल चिरण्याच्या शॉपवर ठेवला होता.
तो माल
मग तो आज घेऊन, बाबा काय हो कसा ठेवलाय आज घे <laughs> आज आम्ही घेऊन चाललेलो आहोत उलव्याला.
मॉल पुढे
आणि खरंच खूप सारा प्रेम आहे तुमचा आमच्यावर आणि तुमच्या आशीर्वादा आशीर्वादाने माझी बोबडी पण आज बोलते.
ये
<laughs> तुमच्या आशीर्वादाने आम्ही नवीन एक पाऊल उचलत आहोत. आपली पंक्ती मेन्स वेअरची दुसरी ब्रांच चालू आपण केलेली आहे. म्हणजे अजून ओपनिंग नाही काय नाही, ओपनिंग डेट पण आम्ही तुम्हाला थोड्या वेळात सांगू.
येस
उलव्यामध्ये सेक्टर एकोणीसला. आणि तिथे गेल्यावर प्रॉपर लोकेशन आणि प्रॉपर <laughs> मग एक हात असं लावलंय मी लोकेशन आणि शॉप पण दाखवू.
या भर
आणि खरंच आम्ही खूप जास्त खुश आहोत का म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं का असं सुद्धा होईल.
करू ना असा ठेवू.
कम्प्लीट बामण डोंगरी स्टेशन पासून पाचशे मीटर वर आहे. आज तुम्हाला लोकेशन पण दाखवू आम्ही.
हो, आणि आम्हाला असं वाटलं पण नव्हतं का असं पण काही होणार आहे आमच्या आयुष्यात.
येस, अचानक मध्ये भयानक.
खरंच तुमचं असंच प्रेम राहू द्यात. आणि आता मी तिथे गेल्यावर तुम्हाला पूर्ण शॉप दाखवते.
येस,
काय हो चमकवलंय मला अख्खा आयुष्य जागण बसवलंय. बघा अख्खा अंगावर आलं.
बघ, ही पिशवी तिथं ठेवायला पाहिजे, एकदाच पंपावर दाखव.
पंपावर आता थांबत आहे सीएनजी टाकायला
<laughs> अख्खी मी चमकले इकडे बघा, अख्खी चमकले.
नाही तो करतो घ्या. असं बघ जरा कसे असतं काय, निसतात निसतात धंद्यात नाव नाही होई.
काय
असा असा
हो, पहिल्या शॉपच्या वेळेस पण बघितलंय मी.
हा असा कोपरे बिपरे बसायला लागतं काय.
आम्ही खूप जास्त म्हणजे खूप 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 जास्त खुश आहोत.
येस,
आणि ये <laughs>
सेकंड काय, आणि तिसरी पण लवकरच करू, असाच सपोर्ट ठेवा.
करू. हा, तुम्ही पण असंच सपोर्ट आणि तुमचे आशीर्वाद आमच्यावर ठेवा.
आणि कुठं तिसरी पाहिजे ब्रांच कमेंट करून सांगा भाई, आम्ही विचार करू तिसरी ब्रांच टाकायचा. आता सेकंड आपली होम ब्रांच होते स्वतःची, पंक्ती मेन्स वेअर.
हो, आणि पहिल्या दुसरीची तर ओपनिंग होऊ द्या.
हा नाही झाले आता नव्वद टक्के झाला, फक्त दहा टक्के काय तारीख रिव्हील झाली काय झाला, रिबीन कापली काय झाली काय बाबा.
हा, झालं. <laughs> लाईन बघा.
सो चला फायनली लोकेशनला पोहोचलो आपल्या.
आणि लोकेशन काय आहे ते पण तुम्हाला सांगतो आम्ही.
आणि येस, कम्प्लेट बामण डोंगरी स्टेशन बघा इथून दिसत.
हा बामण डोंगरी स्टेशन आहे.
येस,
फक्त बामण डोंगरी स्टेशन वरून फक्त आणि फक्त पाचशे मीटरवर
फक्त पाचशे मीटरवर तिथे बामण डोंगरी स्टेशन आहे. स्टेशन पासून सरळ इथे आपला दुकान आहे.
शॉप आहे. येस.
आता लोकेशन तर सांगितले तिथं बामण डोंगरी स्टेशन. एकदा प्रॉपर मी आपला ओपनिंग झाली की तुम्हाला प्रॉपर मी लोकेशन सांगणार आहे. जसा दीदीचा लग्न सरप्राईज मध्ये केलाय तसा आपला शॉप रेडी मध्ये डायरेक्ट तुम्हाला दाखवलेला आहे, सरप्राईज दिलेला आहे
हो, आणि खरंच खूप दिवस झाले आमची धावपळ चालू होती, तिकडे दीदीच्या लग्नाची आणि इकडे आमच्या शॉपची.
शॉपची.
आणि फायनली दोन्ही सरप्राईज तुम्हाला एकदाच भेटलेले आहे.
सो येस, सो आणि आता पहिल्या शॉपला आपण एकदाच माल टाकलेला. आता मी काय करतो, ऋतू ऋतू डेली जातो, म्हणजे एकदाच ना स्टॉक घेऊन येतो.
हम्म.
कारण काय आता इकडच्या पब्लिकची डिमांड काय आहे ते पण बघणार आहे.
हा, आणि अजून सामानाला म्हणजे कालपासूनच सुरुवात केली आहे, थोडा थोडा आणतायत.
म्हणजे हा खूप सुरुवात केलेली आहे. येस, तो चला मॅडम गोणी वावा,
काय गोणी वावा,
गोणी वावा आता,
ते तुम्हीच वावा, ते मला नाही वावा आहे ना.
कारण पहिले शॉपच्या वेळी आपण मोठी गाडी घेऊन गेलेलो तेव्हा पण तीन फेऱ्या झालेल्या.
हो. हा, आणि तो टेम्पो भरला होता माहितीये ना.
येस, आणि आता तेवढा नाही, पाच सहा फेऱ्या मारीन म्हणजे होऊन जाईल एकदा.
एक पिशवी तशी पण आतमध्ये नेली.
आज फक्त आपण शर्टात आज फक्त आपण शर्टांचा स्टॉक टाकलेला आहे.
अच्छा, हे शर्ट आहेत का एवढे?
येस,
तरी भरपूर आहेत हो.
अजून टाकायचा आहे,
मला मला कसलं चमकवलेलं आतमध्ये.
हे फक्त शर्ट आहे.
येस, आणि आता लगेच मी शॉप पण तुम्हाला दाखवते, पूर्ण शॉप दाखवणार आहे.
येस, पहिलं ते
खरंच खूप म्हणजे खूप जास्त आमची गडबड होती, किती दिवस झाले.
या शॉप दाखवा आता मॅडम आपला कसा आहे गरिबांचा शॉप.
<laughs>
सर्वांनी या ओपनिंगला.
सर हाय आपला शॉप अजून पण मी दाखवते, चला हो पुढे.
येस, या
लाईट्स
सगळा आहे, सगळा आहे.
चालू केले. ही आहे चेंजिंग रूम आणि इथे मी आहे.
Changing room. येस, कोणाला इमर्जन्सी कोणाला इमर्जन्सी लागली, कस्टमर कसे लांबून वगैरे येतात, त्यांच्यासाठी पण आपली खूप सुविधा आहे सगळी.
<laughs> येस, वॉशरूम पण आहे आणि इथे मिरर <laughs> आणि ड्रॉवर पण केलं मस्तपैकी.
येस, इथं मेकअपचा सामान तुझे. येस, सगळा रेडी मध्ये आहे.
नुसतं आरसं लावलं.
आरसे के पीछे क्या है दिखाओ.
<laughs>
यो makeup makeup box, dressing table.
Dressing table. <laughs> इथंच राहायचं का येऊन मग?
Yes, इथंच राहायचं आहे. अजून सिक्रेट आहेत दुकानात, मी सांगू शकत नाही, एवढे सिक्रेट आहेत या दुकानात. काय रे?
<laughs>
सो चला, हा एक मिनिट.
अजून घेऊन येत आहे का?
Yes yes,
okay, अजून माल घेऊन येतात. आणि ही पिशवी अगोदर आणली होती, ही आता आणले.
तो चलो.
<laughs> कृपया आपली चप्पल बूट बाहेर काढावीस.
आणि जसं आपण त्या दुकानात करतो तसं आपण या दुकानात करणार आहोत. एक दोन सॅम्पल दाखवतो मी शर्टांचे, कुठल्या टाईप कुठल्या टाईपचे असणार आहेत.
लगेच
इम्पॉर्टंट मध्ये फॅब्रिक आहे भाई, डबल पॉकेट शर्ट.
व्हाईटवाले काढूच नका आता,
येस, नाही हे लगेच पॅक करायचे.
अजून आपल्याला साफ करायचंय.
येस, करू ना. म्हणजे या टाईपचे एक सांगितलं रे, ह्या टाईपचे शर्ट वगैरे असणार आहे.
याला आल्या आल्या घालून ठेवला काय पहिला?
येस येस,
<laughs> हो.
पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिक असणार आहे पूर्ण. तो या उलवे सेक्टर एकोणीस ला बामण डोंगरी स्टेशन पासून फक्त पाचशे मीटरवर.
एकोणीस पाचशे मीटर.
आणि शॉप बघितला, शॉपसाठी एका पोराची गरज आहे आपल्याला. सो कोणाला खरंच गरज असेल ना त्यांनी कॉन्टॅक्ट करा, मी नंबर देतो डिस्क्रिप्शन मध्ये, कॉल करा. ज्यांना खरंच कामाची गरज आहे त्यांनी कॉल करा.
हो, दरवाजा मस्त आवाज गाड्यांचा येतोय. पीक पीक मस्त आहे का शर्ट?
दोन्ही शॉपला अवेलेबल आहेत आपल्या, दोन्ही चिरनेर आणि उलवे.
हो, इकडचा जर कपडा तुम्ही
लवकरच तिसरी ब्रँच आली तर तिसरा नाव पण इन्व्हॉल्व होईल. सध्या चिरनेर आणि उलवे ब्रांचला अवेलेबल आहेत सर.
उलवा. हो, आणि जर तुम्हाला चिरनेरचे कपडे आवडले असतील तरी तुम्ही इथे येऊन सांगा, इथे पण ते भेटतील तुम्हाला.
येस, शंभर टक्के दोन्हीकडे आता आपला स्टॉक अवेलेबल असणार आहे. हेच शर्ट चिरनेरला पण अवेलेबल असणार आहेत. सो चला, ओपनिंगची डेट लवकरच सांगू आम्ही, एक दोन दिवसात. गोविंदा झाला की डेट रिव्हील करू.
हात लावू.
हात लावून ठेवू का फाडून ठेवू, तल्ल्यात मल्ल्यात आणि काय आहे खिशात. चला पांगती मेन, हा इथे फक्त मेन्स वेअर असणार आहे.
<laughs> हो.
या पंक्ती मेन्स, पंक्ती मेन्स.
ये चला चला, पाचशेला तीन शर्ट भेटणार नाही.
<laughs> मी जाम खुश आहे.
यस भाई, तू शोलाच पाहिजे.
हम्म, भाऊ तुम्ही खुश आहात का नाही?
या शंभर टक्के.
<laughs> हो, संकेत भाऊ होते.
दोन्ही दुकानाच्या वेळी संकेतच असतो सोबत, त्या पण आणि ये पण,
तिसऱ्या पण.
तिसरा पण.
तिसऱ्या पण काय हवा हातात नका सांगू.
नाही तर लोक लिंबू फिरवतात.
नाही, खरंच तुम्ही सांगा, जर आम्ही तिसरी ब्रँच आम्ही प्लॅन केली तर
त्या खरं आहे.
तर कुठे करू?
कोणत्या एरियात करू, कुठे करू, ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमची इच्छा पूर्ण करू आम्ही.
येस, लवकर.
तुमचा हक्क तुम्हाला मिळेल.
आता आलोत आम्ही दिवाळे मच्छी मार्केटमध्ये. का आला मग चल आगे बढ़ो,
हा, काय नाही, हम तुम्हारे पीछे है.
हम तुम्हारे पीछे ही है हमेशा के लिए. काय हो बरोबर ना?
मस्त आम्ही मस्त आम्ही शॉपचं असं करा ना, शॉपमधली एक दोन कामं होती
हा देव.
येस.
ती केली आणि डायरेक्ट दिवाळीला. हॅलो,
हॅलो हॅलो.
शेंगट मस्त आहे गावांचा, गावांचा शेंगट आहे बघ.
हा यो यो
हा.
काय आहे?
यो गावांचा आहे का शेंगट?
शेंगट शेंगट बिन्नीचा बोंबील
अच्छा, गावांचं म्हणजे कानांचं
माकली म्हणजे खाडीचा,
माकले. हा, हे सगळं शंभर.
कसा वाटा आहे?
म्हणजे मिक्स आहे त्याच्यात, मांदेली, कोलंबी, माकली वगैरे सगळं
मिक्स आहे, मिक्स खाडींचा.
हा,
मिक्स आहे त्याच्यात.
पण मावशी महाग आहे र,
मिक्स व्हेज भेल.
स्वस्त आहे,
शंभर रुपये मी महाग आहे काय?
स्वस्त स्वस्त.
सकाळी गुड्डू गावांची बोंबील किती घेतलं? पन्नास रुपयाचं दहा दहा बारा पीस होतं.
हो, पन्नास रुपयाचं किती यो अख्खा असा वाटा होता.
हो यो
घे जेव्हा नेऊन घेते, घे
बरोबर, पन्नासचा.
पन्नासचा
पन्नासचा घेते घे.
बाबा,
यो दे आम्हाला पन्नासचा. चल.
नाही तो नाही, तुम्ही मना बनवलंय घरात, देते तुम्हाला, तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या.
<laughs> हा चव लागेल का?
हा मग भारी आहे,
काय काय आयटम यार?
सगळं मिक्स आहे बघ.
बोंबील आहे, मांदेली आहे, कोलबी आहे.
बोंबील आहे, मांदेले आहे.
याचा रस्सा चांगला लागेल काय
काय वकिलीन
काकूचा
फ्राय?
साहेब?
जेवाचा त्याही साफ केलाय, तो घेतलाय यांनी, कारण माणूस असल.
बनवते लसणामध्ये लसूण
अच्छा,
हो, ताई बघा काय बोलतात,
मग यो घेऊ आपण आता. आता आला घेऊ
ताई बघा काय
आईनी स्वतःला साफ करून ठेवलाय, तो उचललाच तुम्ही.
नाही पण देताना त्या
ना
नाही देता ते,
देतात.
देते मी, घे तुम्हाला.
म्हणून पहिले विचारलं ना बनवायचा कसा. लसलशीत ना,
लसलशीत.
बनवून पण भेटेल का विचारा.
लसलशीत ना मावशी? दे चल या ना आम्हाला जरासं या टाक.
ती नाही, ती बनव दिलेली आहे ती.
अरे या
ताई उचला उचला ना का?
बाबा नको
हा नाही नाही नाही, शिंगरा मोठा
मोरल म्हणून वाटलं आपले चावल म्हणून सांगतात काय.
कसला आहे बघ.
तर बघा माझे
उचलू नको, उचलू नको.
चला,
स्वतःची इच्छा आहे.
कसा काम.
किती मोठा आहे ना तो मासा.
गोल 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 गोल.
चला, ही मच्छी घेतली.
एक गोणी झाली. अरे काय यार,
हा, तरी भरत लावले ना तुम्ही, बंद करता काय?
पापलेट बघ, पापलेट कसा काम.
बारीक आहेत ना, मस्त.
हो आम्ही पण बारकच आहो अंगाशी.
बारीक आहेत.
ताजं आहेत ना? द्याचा लागतं
हे वाट करून ठेवलं काय?
सेम माझ्या भाचीसारखी दिसते बघ ती पण.
सेम.
मी तिला बोलताय तू बघते सारखीच होशील म्हणून. <laughs> चिनुताई बघितला ना कशी नंदच भांडते. मग माझा भाऊच पण वाट बघताय ना.
ओके,
कापून
कापून घेऊ.
कापायचंय कसं करायचं? नाही अख्खेच ठेवू, फक्त ते पोट काढून द्या ना.
नाही, ते फ्रीजर मध्ये आम्ही रविवारी खाऊ किंवा शुक्रवारी खाऊ ना.
नाही पोट काढून द्या ना.
पोट काढून द्या फक्त. हा,
मस्त पापलेट घेतलं.
येस, मस्त भेटते, ताजी आहे.
हो मस्त हो.
मी आहे, तू नव्हतीस तेव्हा आम्ही तिघं आलेलो ना, डबल आलो.
हा
हो.
यो कसा वाटाय?
कुठली?
करती.
नाही, मग ही माग आहे.
किती आहे ती?
हा
नाही पण किती आहे? पाव किलो, अर्धा किलो?
काय पोट साफ नाही करत नंतर.
थांबा थांबा, धीर घ्या. Thank you. बघितला ना, हे मला बोलतायत का तुला तू काय काय बोलतात तुमचा डायलॉग?
नाही, थांब थांब. पण आता त्या खरं सांगते, तुम्ही दो- दोघांपेक्षा भारी कोण दिसते? खरं सांगा, खरा खरा नाही रे.
आ झाला. ताई तुम्ही सांगा.
बा आता वहिनी, आता आमची वहिनी सोय करते मग.
हा thank you.
असो घे,
बघितलं ना?
असो घे.
ऑन पेपर काय?
मी कसं पावडर बिवडर लावून नाही ते असं दिलं ना. हा, उद्यापासून पावडर लावायला लागेल.